जुन्नरचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या 75व्या जयंतीनिमित्त आज जुन्नर तालुक्यातील वारकऱ्यांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतोय, तालुक्यातील सुमारे 10,000पेक्षा जास्त वारकरी मंडळी आलेली आहेत. ज्यांच्यावर कर्तृत्व, नेतृत्व चांगलं आहे, अशी सगळी मंडळी या सोहळ्याला उपस्थित राहिलेली आहेत. आपण पाहतोय, पाठीमागे ह्या महिला मंडळ आहेत. या महिला मंडळींना याविषयी काय वाटते आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या 75वी जयंती आहे, काय सांगाल?
चांगलं येतं, बेनके साहेब चांगले होते. आमच्या कुकडेश्वरला येत होतं, काहीतरी भेट देत होतं, त्यासाठी आम्ही बुवा आलेलो आहेत इकडं.
तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी हे जे आयोजन केलेलं आहे याविषयी काय वाटतं?
हो, चांगलं वाटतं, छान वाटतं.
काय विद्यमान आमदारांनी हे जे केलेलं कार्य याच्याविषयी तुम्ही समाधानी आहात का आणि याचा दुवा बेनकेंना कशा पद्धतीने मिळेल?
हो, चांगलं मिळलं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे त्यांचं, त्यांच्या मुलग्याला पण चांगलं चाललं पाहिजे त्यांचं.
चांगलं झालं पाहिजे. आपण पाहतो, ही सगळी मंडळी चांगल्या पद्धतीने आपली मतं व्यक्त करतायत. शेवटी जुन्नरचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी या तालुक्यातील संस्कार संस्कृती जपलेली आहे आणि म्हणूनच त्यांचे पुत्र विद्यमान आमदार अतुल बेनके हे सुद्धा या पद्धतीनं या समाजाची, या वारकरी मंडळींची सेवा करतात.